The news line, अचूक वेधक.
संतप्त कराडकर नागरिकांकडून डी पी जैन यांच्या मशिनरीवर दगडफेक. कराड शहराला पाणीपुरवठा करणारी मुख्य वाहिनी ही महामार्गावर पूल उभारणीचे काम करत असलेल्या डी पी जैन या ठेकेदाराच्या गलथान कारभारामुळे क्षतिग्रस्त झाली. पर्यायाने कराडचा पाणीपुरवठा खंडित झाला. संपूर्ण कराड शहराला अभूतपूर्व पाणी संकटाला सामोरे जावे लागले. दरम्यानच्या काळात कराडची जुनी पाणीपुरवठा योजना पर्यायी व्यवस्थेच्या रूपाने पुन्हा कार्यान्वित करण्यात आली. कमी क्षमतेने सुरू झालेल्या पाणी योजनेमुळे कराडकरांची मोठी समस्या सुटली होती. मात्र त्याही योजनेला विद्युत पुरवठा करणाऱ्या केबलचे मंगळवारी सायंकाळी नुकसान डी पी जैन या ठेकेदारांच्या निष्काळजीपणामुळे झाल्याचे समजताच कराडकरांमध्ये संतापाची भावना उसळली. कराडकरांवर आणीबाणी संकट लादणाऱ्या संबंधित ठेकेदारांच्या क्रेन, जेसीबी वगैरे मशिनींवर बुधवारी संतप्त नागरिकांनी दगडफेक केली. लाठ्याकाठ्यांनी आपला उद्रेक व्यक्त केला. दरम्यान घटनास्थळी पोलीस दाखल झाले होते. The news लाईनसाठी प्रमोद तोडकरसह अमोल टकले, कराड.
The news line, अचूक वेधक.